चंदन फुलविले. अज्ञानाच्या काळोखात ज्यांनी ज्ञानाचे दीप लावले. पुण्याच्या त्या भिडेवाड्यातून सुरू झाली एक क्रांती. सावित्रीच्या रूपाने अवतरली जणू ध्येयाची मूर्ती. दगडांचे घाव सोसले, अंगावर घेतला चिखल अन शेण, पण डगमगल्या नाहीत कधी त्या त्या क्रांतीची खरी लेण. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून त्यांनी इतिहास घडविला. मुलींच्या हाती लेखणी देऊन त्यांना स्वाभिमानाचा अर्थ दिला. केवळ साक्षरता नाही, तर विचारांची मांडली त्यांनी मांड. सतीप्रथा अन बालविवाहाविरुद्ध उभ्या राहिल्या त्या ताठ. ज्योतिबांच्या साथीने त्यांनी समाजमनाची कवाडे उघडली. अस्पृश्यतेच्या भिंती तोडून माणुसकीची नवी वाट दाखवली. विद्येची त्या जननी, ज्यांनी अज्ञानाचा अंधार विच चिरला, त्यांच्या सावलीत आजचा स्त्रीशक्तीचा वटवृक्ष विस्तारला. कधी शिक्षिका, कधी कवयित्री, तर कधी सेवामूर्ती माता. त्यांच्या त्यागाची कथा गाते आजही अवघी भारत माता. सावित्री, तुम्ही केवळ एक नाव नाहीत, तर तुम्ही विचारधारा आहात. प्रत्येक शिकणाऱ्या मुलींच्या डोळ्यातील तुम्ही एक नवीन आशा आहात. तवचरणी नतमस्तक होऊन आज आम्ही हा संकल्प करू, तुमच्या विचारांची ही मशाल अखंड तेवत पुढे नेऊ. धन्यवाद.